नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याअगोदर महाराष्ट्रातील सुमारे 50,000 शिक्षकांना 20% अनुदानात tappa वाढ देण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यामुळे या निर्णयाची शिक्षकांमध्ये प्रतीक्षा होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर होऊन राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे व आचारसंहिता देखील संपली. त्यामुळे आता आचारसंहितापूर्वी घेण्यात आलेल्या या निर्णयाचे काय होणार किंवा हा निर्णय कधी घेतला जाईल याबाबत शिक्षकांमध्ये प्रतीक्षा होती व आता आचारसंहिता संपताच शिक्षकांना 20% अनुदानात tappa वाढ देण्यासंदर्भात हालचाली गतिमान झाल्यामुळे शिक्षकांना खूप मोठा दिलासा या माध्यमातून मिळणार आहे. इतकंच नाही तर राज्याच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून गुरुवारी या संदर्भात पत्र काढून tappa वाढीसाठी राज्यातील पात्र शाळांची यादी व माहिती मागवल्याने या मुद्द्याला आता चालना मिळू शकते अशी शक्यता आहे. याबाबतचा सविस्तर असं आहे की राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याअगोदर 14 ऑक्टोबर रोजी शासनाने शिक्षकांच्या अनुदानात टप्पावाढीचा निर्णय घेतला होता. त्यामुळे राज्यातील जवळपास 49,562 शिक्षकांच्या पगारामध्ये 20% वाढ होणार अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु मनात शंका अशी होती की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेला हा निर्णय निवडणुकीचा जुमला तर नाही ना, व त्यामुळेच आता आचारसंहिता संपल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी होते की नाही याकडे लक्ष लागलेले होते. यापूर्वी या बाबतीत प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी सन 2016मध्ये 20% अनुदान दिले व पुढे 2020मध्ये 40 तर 2022मध्ये 60%पर्यंत ते वाढवण्यात आले. राज्यातील बऱ्याच शाळा या 20 टक्क्यांवरच होत्या. उच्च माध्यमिक शाळांना 2020मध्ये 20% अनुदान व 2022मध्ये 40% अनुदान दिले. त्यानंतर मात्र अनुदान टप्पावाढीचे आश्वासन देऊन देखील टप्पावाढ करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे अर्धवेतनावर राज्यातील शिक्षक काम करत होते. त्यांची मात्र हेळसांड सुरू असल्याचे चित्र होते. याबाबतचा निर्णय घेण्यास शासन दिरंगाई करत असल्यामुळे राज्यभरातील हजारो शिक्षकांनी आंदोलन पुकारले होते. तर शिक्षक आमदार यांनी या प्रश्नांवर सभागृहामध्ये आवाज देखील उठवला होता. आता या निर्णयामुळे शिक्षकांच्या पगारात 20 टक्क्यांची वाढ होणार आहे. म्हणजे जे शिक्षक 20% वेतन घेतात त्यांना 40%, 40% वेतन घेणाऱ्यांना 60% आणि 60% वेतन घेणाऱ्यांना 80% वेतन या पद्धतीने मिळणार आहे. साधारणपणे 1 जूनपासूनची पूर्वलक्ष प्रभावाने शिक्षकांना वाढीव अनुदान मिळणार आहे. अर्थात तोपर्यंत शिक्षकांना याबाबत मात्र प्रतीक्षा करावी लागणार आहे. गुरुवारी शिक्षण विभागाच्या कक्ष अधिकारी डॉक्टर स्मिता देसाई यांनी शिक्षण आयुक्तांना तर शिक्षण उपसंचालक यांनी सर्व जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र पाठवून शासन निर्णयाप्रमाणे सर्व शाळा व शिक्षकांची यादी ताबडतोब मागवली.
असून 10 डिसेंबरपर्यंत ही माहिती जमा करण्याच्या सूचना पत्राद्वारे दिल्याने हा वाढीव अनुदान tappa वाढीला चालना मिळाली आहे. त्यामुळे आता शिक्षकांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे अल्पवेतनावर काम करणाऱ्या नाशिक विभागातील 7,000 शिक्षकांना 20% पगारवाढीचा लाभ मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.